नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल आणि वाट बघत असाल ताईचे 2 दिवस का व्हिडिओ आले नाही. तर थोडीशी आजारी पण होते आणि आपल्या साड्यांचं सगळ्यांना शिवरात्रीला पोचल्या पाहिजेत त्या गडबडीत आज होते, काल थोडीशी आजारी होते. चला, छानशी ऑफर घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी की तुम्हाला टेटसमध्ये नाही समजली की काय आहे, कसं यूज करायचं आहे, त्यासाठी घेऊन आले तुमच्यासाठी दाखवायलाच डायरेक्ट ब्युटी प्रोडक्ट्स आपले, की जे आपल्याला आपण प्रत्येक गोष्ट बघत असतो. क्रिस्टल घेतो त्यांना आपण आपल्याकडं ऐश्वर प्राप्त होतं किंवा सरस्वती प्राप्त होते, बाकी साड्या नेसून आपण सुंदर दिसतो, मेकअप करून त्याहून सुंदर दिसतो आणि त्यामुळं शुक्र ग्रह मजबूत होतो आणि आपलं आयुष्य सुधारतं. तर त्यासाठीच मी ब्युटी प्रोडक्ट्ससुद्धा घेऊन येत असते तुमच्यासाठी सुंदरपैकी. हे बघा, गिफ्ट कोणाचा बड्डे असेल, मैत्रिणीचा, कुणाचा पण, बहिणीचा वगैरे, लेडीजचा कुणाचाही, तर तुम्ही हे गिफ्ट देऊ शकता. एवढं सुंदर हे कर्टन आलंय. तुम्हाला स्टेटसमध्ये फारसं कळलं नाही म्हणून मी परत सगळ्यांचं होतं ताई व्हिडिओ कर. तर हे बघा, या सुंदर अशा ह्याच्यामध्ये मालिओचं हे किट आलेलं आहे. स्किन केअर किट आहे हे. तुम्हाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे काही लावायचे ते आधी हे लावायचं आणि मग तुम्ही मेकअप करू शकता. तर यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आला आहे तो व्हिटॅमिन सीचा फेसवॉश. फेसवॉश इतका सुंदर आहे, जेंट्स, लेडीज, मुलं, मुली, 10 वर्षाच्या पुढचे सगळेजण वापरू शकतात. मालिओ ही कोरियन ब्रँड आहे, त्यामुळे लक्षात ठेवा की त्या ब्रँडचा आपण देत आहोत तुम्हाला. तर पहिल्यांदा येत असतो ह्याच्यामध्ये सगळ्यात फेसवॉश. तर सकाळी उठल्या उठल्या जेव्हा आपण फेसवॉश करतो त्यावेळी ते वापरायचं. त्यानंतर 2 नंबरला येतं टोनर. इथं 3 नंबर आहे पण 2 नंबरला येतं टोनर, की आपला हे झाला फेस आपला स्वच्छ धुवून झाला की ही मोठी बॉटल येते ह्याच्यामध्ये. याच्यामध्ये सुद्धा असा पंप आहे, एक 4-5 थेंब आपल्या ह्याच्यावर टाकायचे, शरीरावर, सॉरी <laughs> चेहऱ्यावर टाकायचे असे 2-4 हे, आणि सगळीकडे डॅब डॅब पाणी असतं हे व्हिटॅमिन सीचं थोडक्यात. असं असं छानपैकी करून घ्यायचं. लगेच एक चेहऱ्याला जे हायड्रेशन पाहिजे आपल्या, जो ओलावा पाहिजे तो लगेच या प्रमाणात मिळून जातो. बघा नुसतं मी आता तेवढं लावले तर हे बघा किती दोन्ही ह्याच्यात लगेच हे लावायचं, 1-2 मिनटं टॅप करायचं, लगेच सुकून जातं, कारण ते तर आहे पाणीच असतं एक प्रकारचं, त्याच्यामुळं ते लगेच सुकून जातं. 3 नंबरची बाटली 2 नंबरला वापरायची आणि नंतर मग वापरायचं व्हिटॅमिन सीचं सिरम. व्हिटॅमिन सीचं सिरम आहे ह्याच्यामध्ये मस्तपैकी आहे. आता तुम्ही हे डेला पण वापरू शकता किंवा नाईटला झोपताना पण वापरू शकता, कधी पण वापरू शकता. नाईटला वापरलं तरी छान आहे, डेला वापरलं तरीही छान आहे. त्याच्यानंतर तुम्ही हे लावू शकता. आता हे नसेल आपल्याला लावायचं, म्हणजे मी या मताची की व्हिटॅमिन सीचं सिरम हे रात्री लावावं, म्हणजे उन्हाचा आणि त्याचा जास्त कॉन्टॅक्ट येत नाही. पण आपल्याला इथं ते पण मिळते, हे पण मिळणार आहे पुढंच, सनसाठी, त्याच्यामुळे बघा छानपैकी आणखीन ग्लो येतो ह्याच्यावर. आणि मग चौथ्यांदा आपल्याला लावायचं आहे ते म्हणजे आपलं डे क्रीम, की जे मालिओचं आहे, तुम्ही इथं कुठलंही लावू शकता. व्हाईटनिंग क्रीम आहे हे, यांना आपली त्वचा रंग सुधारायला मदत होतो, त्वचेचा रंग सुधारायला मदत होतो. अगदी थोड्या प्रमाणात लागते ही. हे बघा अशी मस्तपैकी बॉटल आहे याच्यामध्ये, ही डब्बी आहे याच्यामध्ये, ही व्हाईटनिंग होती स्किन ह्यानं त्यासाठी, म्हणजे ही क्रीम त्याच्यावर तुम्ही लावू शकता. ही पूर्ण स्किन केअर झाली. आपण कसाही मेकअप करू पण स्किन आतनं जर आपली चांगली असेल तरच तो मेकअप उठून दिसतो किंवा मग तो छान दिसतो, त्यामुळे त्याच्यावरही लावायचे आहे. आणि शेवटी उन्हाळा आहे, सगळ्यापेक्षा महत्त्वाचं आहे. हे बघा 60+ मिळते, म्हणजे तुम्ही कसल्या रखरखत्या उन्हात गेलात तरीसुद्धा तुम्हाला ते पॅक असेल तरीसुद्धा तुम्हाला पॅक आहे, सॉरी, तरीसुद्धा तुम्हाला सन प्रोटेक्शन देणारी ही सनस्क्रीन त्याच्यामध्येच मिळत असते. आणि त्यानंतर तुम्ही मग तुम्हाला हवी ती कॉम्पॅक्ट त्याच्यावर लावली की तुमचा डेचं रुटीन झालं सगळं. तर इतका सुंदर पॅकेजिंगमध्ये हा मालिओचा संपूर्ण स्किन केअर किट येत आहे. तर ह्याची किंमत पण मी सांगितलेली आहेच तुम्हाला. अजून किमती हव्या असल्या स्टेटसमध्ये तर सगळ्या किमती सांगितल्या, तरीसुद्धा किंमत हवी असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट घ्या छानसा आणि विचारा की ताई हे कितीला आहे किट म्हणून. तर साधारण या किटची किंमत 3-1 हजार वगैरे आहे. जर तुम्हाला 28 सालापर्यंत हे तुम्हाला चालणार आहे, त्याच्यामुळं ह्याची किंमत आहे 3000 रुपये. पण 3000 रुपये काही आपण त्याला किंमत लावणार नाही. आपण नक्कीच अगदी ओरिजिनल ब्रँडचं आहे, तुम्हाला बारकोड स्कॅन करायला वगैरे सगळं इथं मिळणार आहे. अगदी कमी रेटमध्ये जेवढ्या मला देता येईल तेवढे मी तुम्हाला देणार आहे. पण हे प्रत्येकीनं घ्या, ज्यांना स्किन केअरची काळजी आहे ना त्या प्रत्येकीनं हे जरूर घ्या. किंवा अगदी आपल्याकडं छोटी मुलं म्हणजे मुली आपल्या 12वीच्या पुढच्या वगैरे मुली असतील त्यांच्यासाठी सुद्धा घ्या. तुमची 25शी आली असेल तरीही घ्या. 25शीपासून जर तुम्ही स्किन केअर छानपैकी ठेवलं तर तुम्हाला नंतर लवकर रिंकल पडत नाही. त्यामुळं हे किट अतिशय सुंदर आहे. हे प्रत्येकीकडं उन्हाळ्यात तर असावंच असावं असं मला वाटतं. त्यातनं आपलं आपण बघायचं. चला, त्याचप्रमाणे दुसरं येत आहे तो म्हणजे तुमच्या सगळ्यांचा आवडीचा 7 in 1 मालिओचा. तर 7 in 1 मालिओचा स्टॉक आउट झाला होता आल्या आल्यास, तर परत स्टॉक झालेला आहे. 7 इनमध्ये आता ज्यांना मालिओचं हे घ्यायचं नाही आहे त्यांना मग 7 इन घेतलं तरी तुम्हाला यामध्ये पण एका क्रीममध्ये 7 प्रोटेक्शन मिळतात. ते म्हणजे सनब्लॉक म्हणजे सनस्क्रीन ह्याच्यामध्ये येते, कन्सिलर येतो ह्याच्यामध्ये, एजिंगचे जे आपल्याला रिंकल्स दिसतात चेहऱ्यावर ते हे लावल्यावर कमी होतात. मॉइश्चरायझर मिळतं, शाईन मिळते थोडीशी चेहऱ्याला, CC cream मिळतं आणि प्रायमर मिळतं. म्हणजे मेकअपच्या 5 स्टेप या एकाच ह्याच्यामध्ये पूर्ण होतात. अशी सुंदर अशी डबी असती याला. आणि यामध्ये या कलरचा किंचितसा फाउंडेशनचा अगदी बनाना कलर आहे तो असतो, त्याच्यामुळं त्याच्यावर नुसती एवढं लावून जर तुम्ही त्याच्यावर कॉम्पॅक्ट लावलीत तर पूर्णच मेकअप झाला असं होतं याला. म्हणजे ज्यांना फाउंडेशन नाही आवडत त्यांच्यासाठी अगदी छान आहे 7 in 1. तर याचीही किंमत सांगितलेली आहे. अजून किंमत हवी असेल तर व्हॉट्सअपला विचारा. स्टॉक आउट लगेच होत आहे, मागं खूप जणं घ्यायची राहिली आहे, त्यामुळं विचारा. मस्तपैकी तुम्हाला हे मिळून जाईल. खूप सारी याची किंमत आहे, तशी 765 वगैरे किंमत आहे, पण ऑफर प्राईजमध्ये हे तुम्हाला मिळून जाईल. ओरिजिनल मालिओचे प्रोडक्ट्स आहेत, तुम्ही स्कॅन कोड सगळं तुम्हाला इथं आहे, त्यामुळं तुम्हाला कशाचीही भीती नाही. त्यानंतर येतो आपल्याला, आता जर तुम्हाला नुसती 7 in 1 cream लावायची असेल आणि तुम्हाला वाटत असेल की आपल्याला आणखीनही थोडासा त्याच्यावर कव्हरेज पाहिजे, तर हे बघा मालिओनच काढलेली BB cream आहे. 2 आणि 4 नंबरची मी आपल्या जसे ही सुद्धा कोरियन ब्रँड आहे, पण आपल्याकडं जे आपले कलर असतात त्याप्रमाणे 2 आणि 4 कलर आपल्याला चालतो. तर ही मालिओची फाउंडेशन क्रीम आहे. ही क्रीमसुद्धा खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे. तर हे बघा, तुम्हाला जर वाटलं 7 in वापरल्यावर सुद्धा आपल्याला थोडंसं कव्हरेज पाहिजे, तर या कलरमध्ये त्याच्यामध्ये BB cream येतं की अगदी आपल्याला एकच लेअर लावली तरी सुद्धा आपली स्किन लगेच मस्तपैकी शाईनमध्ये दिसायला लागते, किंवा एक टोन आपली स्किन, 2 टोन जवळजवळ स्किन आपली क्लिअर फेअर दिसायला लागते, एवढा या BB क्रीममध्ये सुद्धा आहे. तर चला स्क्रीनशॉट घ्या आणि किंमत विचारा आणि बुकिंग करा. स्क्रीनशॉट घ्या, याचा सुद्धा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा आणि किंमत विचारा. म्हणजे मला पण कळतं तुम्हाला काय पाहिजे ते. चला दुसरा येतोय हा म्हणजे सुपर डुपर हिट, म्हणजे 500 ट्यूब तुमच्या एका दिवसात आपल्या गेल्या. हा व्हिटॅमिन सीचा फेस वॉश, तो म्हणजे हा, तर खरंच मी आत्ता तोच लावलेला, हीच ट्यूब मी आत्ता फोडली आणि फेस वॉश केला, तर सुपर जणू वाटतं फेशियल करून आलो आपण, एवढं सुंदर. जेंट्स लेडीज मुलं मुली सगळे वापरू शकतात असा हा व्हिटॅमिन सीचा फेस वॉश सुद्धा आपण घेऊन आलेलो आहोत. ही ब्रँड हाँगकाँगची आहे. एकही प्रोडक्ट्स आपलं इथं जसं जास्तीत जास्त प्रोडक्ट्स बाहेर हे होतात त्याप्रमाणे हे सुद्धा हाँगकाँगचं आहे व्हिटॅमिन सीचं फेस वॉश. ज्यांना हवाय स्क्रीनशॉट घ्या, वरती किंमत विचारा, लगेच सांगितली जाईल. आणि स्टेटसला तर किमती टाकलेल्याच आहेत.
पटदिशी बुक करा. त्याचमध्ये आता थोडीशी ज्यांची स्किन ऑइली आहे त्या सगळ्यांनी हा वापरा, ज्यांची स्किन टॅन आहे त्या सगळ्यांनी हा वापरा. पण आता सेन्सिटिव्ह स्किन आहे, ड्राय स्किन आहे त्यांच्यासाठी त्याच्यातलाच हा आहे. ह्याच्यातसुद्धा व्हिटॅमिन सी आहे आणि ब्राईटनिंग इफेक्ट आहेत, म्हणजे चेहऱ्यावरचं टॅनिंग रोजच्या रोज निघून जाणार. त्यामुळे ही सुद्धा एक आहे आपल्याकडं. तर याचीसुद्धा प्राईज विचारा आणि बुकिंग फास्ट करून टाका, कारण कितीही इथं सगळं भरलंय आता आहे, पण तरी तुम्हाला एक व्हिडिओ केला की हे सगळं संपणार आहे हे मला माहीत आहे. तर स्क्रीनशॉट घ्या आणि बघा माझे हात कापतायत अजून, तब्येत ठीक नाही. तर स्क्रीनशॉट घ्या आणि लगेच टाका, म्हणजे तुम्हाला किमती कळतील. चला, हे 3 आयटम झाले. सगळ्यांच्या आवडीची भा क्रीम, म्हणजे जी क्रीम आपल्याला लगेच आपल्या अंगावरचं धूळ डाग सगळं जिथं जिथं आपलं ब्लॅक होतं ते सगळं काढून टाकणारी सगळ्यांच्या आवडीची ही भाची क्रीम, जी आजपर्यंत आपण 350 रुपयाला विकली, ती यावेळी आली आपल्याला फक्त 250 रुपयाला. तर फटाफट 2, 3, 4 घेऊन टाका, कारण एवढी 100 रुपयाने ही ट्यूब कधीच कमी होत नाही, पण ती झाली आहे यावेळी. तर उन्हाळा पण आहे, टॅनिंग पण भरपूर होणार आहे. अगदी लहान पहिलीतल्या शाळेत जाऊन आलेल्या मुलाचे पाय गुडघे यानं चोळले तरी चालणार आहे. तर 2-3 ट्यूबा तर प्रत्येकापाशी पाहिजेतच उन्हाळाभरासाठी. तर घेऊन टाका भाची, फक्त 250 रुपयाला क्रीम हे आलेली आहे. तर झटक दिशी बुकिंग आणि फटक दिशी पेमेंट करून टाका. त्याचप्रमाणे इंटरनॅशनलच आहे हा सुद्धा सोप, गोरी सोप. अखंड त्वचा गोरी होण्यासाठी गॅरंटी देतात ते 7 दिवसामध्ये तुमची त्वचेला एक टोन तुमची लेअर ही क्लिअर व्हायला सुरुवात होते. तो साबण आहे हा. तर गोरी सोप नाव आहे. गोरी सोप जरी कुणाला हवा असेल, याची क्रीम पण येते गोरी क्रीम नावाची. तर हे कुणाला हवं असेल, 3 प्रकार गोरीमध्ये 3 येतात, एक ट्यूबमध्ये क्रीम येते, एक डबीमध्ये क्रीम येते आणि एक साबण येतो. तर या ब्रँडचं जरी गोरी ब्रँडचं कुणाला काही हवं असेल तरी घ्या. शील ब्रँडनं आता उन्हाळ्यासाठी खास बॉडी लोशन एवढा मोठा अर्धा लिटरचा काढलेला आहे, खास उन्हाळ्यासाठी, बिलकुल चिपचिप होत नाहीये त्यामुळं. हा लॉक आहे, हा लॉक आहे माझा वापरून एवढा झालेला आहे. तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला घाम येतो, त्यामुळे बॉडी लोशन नको वाटतं, पण हे उन्हाळ्यासाठी खास बनवलेलं आहे बॉडी लोशनवर. त्यात थोडासा परफ्यूमसुद्धा आहे की ज्यादा ज्यांना परफ्यूम आवडत नाही लावायला वगैरे, उन्हाळ्यात मात्र गरज असते, तर बॉडी लोशन लावलं तरी बास होतंय. असा हा बॉडी लोशनचा एवढा मोठा टीन तुम्हाला मिळणार आहे. तर वरती दिलेल्या नंबरवरती चट्टदिशी या आणि फट्टदिशी किंमत विचारा. दुसरी गोष्ट, उन्हाळ्यामध्ये काय तर टॅनिंग सगळ्यात जास्त होतं ते टॅनिंग, आणि टॅनिंगसाठीच बरेच सारे आपण आयटम घेतो. तर ही आहे ब्लीचचं क्रीम मागं पण मी तुम्हाला दाखवले, ब्लीच आहे, मोठा डब्बा आहे ब्लीचचा. तर हाही आपल्याला 3-4 फ्लेवरमध्ये आपल्याकडे येतो. तर ज्यांना ब्लीच हवं असेल, अगदी कमी रेंजमध्ये आहे की एका चेहऱ्याला जे पार्लरमध्ये आपण जाऊन पैसे घालवतो तेवढे सुद्धा पैसे ह्याला लागणार नाही. जारा चांगल्या ब्रँडचा आहे, ते सुद्धा पैसे एवढ्या मोठ्याला लागणार नाहीत. अगदी आपण आपली फुल बॉडी सुद्धा करू शकतो ब्लीच ह्यानं. पाठ असेल, हात असेल, घरातल्या घरात करू शकतो छानपैकी. तर हा मोठा जर ब्लीचचा डब्बा तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि वरती दिलेल्या नंबरवरती प्राईस विचारा आणि घेऊन टाका. आता यामध्ये येत आहे सिंदूर, सिंदूर येत आहे. तर सिंदूर 2 कलरमध्ये येत आहे, सिंदूर 2 कलरमध्ये येत आहे. हे बघा, रेड कलरचा सिंदूर आहे, मार्क्सचा आहे, ब्रँडचा आहे. अतिशय तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल किती फेमस आता सध्याच्या ह्याच्यात. हे बघा, सिंदूरचा कलर हा एकदम म्हणजे ब्लड आपण रेड म्हणतो तो कलर आहे सिंदूरचा, ज्यांना आवडतो. पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे. मी असाच्या असा ठेवून जर तुम्हाला उद्या दाखवला आंघोळ करून तरीसुद्धा तो तसाच असेल. आपल्याला जेव्हा त्याला काढायचा आहे त्याचवेळी साबण लावून तो निघू शकतो, तसा नाही किंवा रिमूव्हरनं. हे बघा, हा आहे मरून कलर. आता ह्यातल्या कुठल्याही तुम्हाला ज्या हव्या असतील बॉक्स पॅकिंगमध्येही येतं. मी हे इथं बॉक्स काढून घेतलेला आहे. तर हे बघा, अशा बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला येणार आहे. हा मार्क्स ब्रँडचा आहे, सगळं ओरिजिनल आहे, बारकोड आहे मागं, तुम्ही स्कॅन करू शकता. हे बघा, सुंदर असं मॅट फिनिश त्याला येतं. तर रेड हवा असेल तर रेड, मरून हवा असेल तर मरून हा सिंदूरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. वरती चौकशी करा, किंमत तुम्हाला कळून जाईल. 129 रुपये किंमत आहे फक्त, दोन्हीची एकच किंमत आहे. तर हेही तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे उन्हाळ्यासाठी ज्यांना नाही आवडत तामझाम करायला किंवा मुलं अजून छोटी आहेत पण आपल्याला त्यांना टॅनिंग नाही होऊ द्यायचं, त्यांच्यासाठी आपल्या एंजल ब्युटीनं बनवलेला हा रेड वाईन सोप उन्हाळ्यासाठी अतिशय सुंदर. जर मुली असतील तर रेड वाईन सोप जरूर घ्या. अगदी 3 वर्षाच्या बालवाडीतल्या मुलीपासून तुम्ही रेड वाईन सोप वापरा, काही होणार नाही. स्वतःच्या हातानं बनवलेला आहे, कुठल्याही प्रकारचे केमिकल्स यामध्ये नाही, पॅराबिन नाही, सल्फेट नाही, स्टिरॉइड नाही, काहीच नाही याच्यामध्ये. तर पूर्णपणे आपण घरगुती आपल्या एंजल ब्युटीनं म्हणजे स्वतः मी बनवलेला साबण आहे रेड वाईन. तर मुली असतील तर हा साबण जरूर घ्या आणि मुलगे लोक असतील तर हा साबण जरूर घ्या. कशाचा आहे तर ऑरेंजचा आहे, त्यामुळं टॅनिंग होणार नाही. आत्ता मी जे प्रोडक्ट्स घेऊन येणार ना, तर आपण एवढे दिवस सगळी ब्युटी आपली जपली आणि आता थोड्यासाठी काय करणार. तर ज्यांना काही वापरायचं तामझाम नको आहे किंवा छोट्या मुलांना आपण दुसरं काही लावू शकत नाही, तर त्यांना हा सोप घेत जा.
हा सोप घेत जा. म्हणजे तुमची तुमची इच्छा की एक पहिलीपासनं, दुसरीपासनं, कितवीपासनं पण तुम्हाला वापरायचा आहे. तो 3 वर्षाच्या पुढं सगळ्या मुलांना, आपल्याला स्वतःला सुद्धा हा सोप तुम्ही वापरू शकता. ऑरेंज सोप हा मी पहिल्यांदा बनवलेला नवीन प्रोडक्शन आहे आपलं हे. वाईन सोप पहिलासुद्धा होता, त्यात अजून मी भर घातलेली आहे. आणखीन सोप बरेच सारे आज तयार होत आहेत, तर नवीन सोपसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर याची पण किंमत तुम्ही वरती दिलेल्या नंबरवरती विचारू शकता. तर चला, अजून जेली लिपस्टिकसाठी बऱ्याच जणींचं हे होतं, तर जेली लिपस्टिक तुमच्या आवडीची परत आली आहे. ही लिपस्टिक आधी साधी दिसती तुम्हाला आणि आपला जो स्किनचा कलर आहे त्याप्रमाणे रंग घेत जाते. तुम्ही डार्क कलरचे असाल तर वेगळा रंग, या कलरचे असाल तर असा रंग घेत जाते. छोट्या मुलींसाठी किंवा लिपस्टिकवर लावायला बाम म्हणून, किंवा घरात आहोत हे बाकी सगळं आपण मेकअप केला, 7 in 1 cream लावली, कॉम्पॅक्ट लावली किंवा लूज पावडरसुद्धा आहे आपल्याकडं, ती लावली तुम्ही आणि त्याच्यावर नुसती घरामध्ये जेली लावली, अशी लिपस्टिक पिंक नुसते बघा, फक्त पिंक होतील. तर ही सुद्धा आहे, ह्याची पण किंमत तुम्ही विचारू शकता. आता हे सगळे ब्युटी प्रोडक्ट्स, ह्याच्यातलं जे काही तुम्ही घ्याल त्याच्यामध्ये दुसरं काहीही मिसळायचं नाही. कुठलंही प्रोडक्ट्स यातलं तुम्ही घेतलं आणि सगळे जरी प्रोडक्ट्स तुम्ही ह्याच्यातले घेतले तरी आत्ता जो व्हिडिओ आहे ह्याला 60 रुपये कुरिअर चार्जेस हे तुम्हाला पडतील. पण तुम्ही जर याच बॉटल 2 घेतल्या तर इथंच 1 किलो होतं, त्यावेळी तुम्हाला कुरिअर चार्जेस हे वेगळे पडतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ब्रेन बूस्टर ऑइल फार जणींना वापरायचं आहे आणि 1500 1200 अशाच किमती त्याच्या येत आहेत आणि त्यामुळं ते वापरणं किंवा मला पण ठेवणं थोडंसं अवघड होत होतं, म्हणून मी त्याच्यावरचं पॅकेजिंगचं बदललं, रोल ऑन ऑइल सगळं तेच ठेवलं, पण व्हेल्वेटच्या ते डब्बा तरी तुम्ही काही जपून ठेवत असाल का किंवा काय तुम्हाला त्याचा उपयोग होत असेल, म्हणून या प्रकारचं ब्रेन ऑइल आता ब्रेन बूस्टर ऑइल हे आपण बनवलेलं आहे. आपल्या स्वतःचं प्रोडक्शन आहे, हे आपण बनवलेलं आहे ब्रेन बूस्टर रोल ऑन. तर याची पण किंमत बरीच सारी कमी झाली आहे. ब्रेन बूस्टर काय काम करतं तर आपल्या अभ्यासातली एकाग्रता वाढवतं, बुद्धिमत्तेमध्ये वाढ करतं. हे जर आपण आपल्या या दोन्ही पॉईंटला आणि कानाच्या मागं थोडं थोडंसं लावून किंवा काहीच न करता दोन्ही पामला लावायचं, मुलं काही करत बसतात उगाच म्हणून, दोन्ही पामला त्यांच्या लावायचं आणि त्यांना दीर्घ श्वास घ्यायला लावायचा आणि तो जसा जसा श्वास आत जातो ह्याच्यावर रेकी करून मिळते एका मुलाची, एकाच मुलाची एका ब्रेन बूस्टरवर, त्याचं त्यानं वापरायचं, दुसरं असेल तर दुसरं वापरायचं. तर हे छानसं आपल्याकडे नवीन मी पॅकेजिंग नवीन तयार केलं, खर्च वाचण्यासाठी. तुमचा मोठा जो आपला बॉक्स होता तो छोटूसा केला की त्याचे कर्टनचे पैसे आपले वाचतील म्हणून. तर आता माफक दरात आहे. तर ब्रेन बूस्टर ऑइल स्क्रीनशॉट घ्या आणि हे सुद्धा बुकिंग तुम्ही करू शकता. आता या सगळ्या एकच लक्षात घ्या, आता मी तुम्हाला जे प्रोडक्ट्स दाखवले ह्याच्यामध्ये कोणतीही दही मिसळ करायची नाही. एवढ्याच प्रोडक्टचं तुम्हाला कुरिअर मिळेल. ह्याच्यात वेगळं, ह्याच्यात ताई ते घाला आणि त्याच्यात हे घाला नाही. जशा मी आत्ता साड्या पाठवल्या, जसं मी ह्याच्या आधीचं काय काय पाठवलं, त्याचप्रमाणे हे जे काही आता 7-8 आयटम झाले एवढेच तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतील. कुरिअर चार्ज असतील 60 रुपये. हे जर तुम्ही डबल घेतलं तर मग मात्र तुमचे कुरिअर चार्ज डबल होणार, का तर हे जड आहे, एवढं पण मी तोटा सहन करू शकत नाही, त्यामुळे कुरिअर चार्ज हे त्याच्या डबल तुम्हाला द्यावे लागतील. तर चला, सगळे प्रोडक्ट तुम्हाला कळले असतील छान छान आणि मस्त मस्त प्रोडक्ट्स आहेत. अजून खूप सारे प्रोडक्ट्स आहेत, पण मला कुरिअर करताना सोपं जावं त्यामुळं मी 8 ते 10 आयटम घेते. हे कोणीही विसरू नका, अतिशय सुंदर आहे, महिनाभर वापरलेलं आहे आणि नंतरच मी तुम्हाला सांगत आहे की हे किती छान आहे. लग्न सीझन चालू आहे, कोणत्याही नवरीला वगैरे जरी तुम्ही हे गिफ्ट दिलं तरीसुद्धा काहीतरी युनिक दिसेल, मस्त दिसेल असं आहे. खूप सुंदर पण त्याचा बॉक्स वगैरे पण खूप छान आहे. आणि स्किन केअर चांगली असेल तरच स्किन चांगली राहते आणि तरच मेकअपसुद्धा उठून दिसतो. कित्येक जण म्हणतात आमचा मेकअप काळा पडतो, आमचं हे होतं, तर त्याला स्किनच चांगली नसते. स्किन चांगली मेकअप उठावदार दिसणार, स्किन नसेल चांगली तर मेकअप उठावदार दिसणार नाही. म्हणून स्किन केअर करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. ज्यांना ज्यांना हवं आहे त्यांनी लगेच मला विचारा किमती. किमती तुम्हाला सांगते. स्टेटस ज्यांनी बघितले त्यांना आता किमती माहीतच आहेत, तरी पण विचारा आणि बुकिंग करून टाका जोवर आहेत तोवर, कारण कितीही भरलं असलं तर 15 ते 20 मिनिटाच्या पुढं आपल्याकडे काही राहत नाही, हे सगळ्यांना चांगलं माहिती आहे. तर करा बुकिंग पटापट. Tata, bye bye.